नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, दिनांक 18 मार्च 2025, वार मंगळवार. सुनीता विल्यम्स यांची उद्या पहाटे घर वापसी. सुधारित लाडकी बहीण, केवळ गरीब महिलांनाच लाभ, अजित पवारांची घोषणा. अनुदानात लगेचच वाढ करणार नसल्याचेही संकेत. औरंगजेबाच्या कबरीचे संरक्षण करावे लागणे दुर्दैवी, मुख्यमंत्र्यांचे उद्गार. भिवंडीतील शिवरायांच्या मंदिराचे लोकार्पण. चंद्राबाबू नायडू यांचाही हिंदीचा नारा भाषाद्वेषासाठी नसल्याचे स्पष्टीकरण. FRP एकरकमीच द्या, उच्च न्यायालयाचा निर्णय, ऊस उत्पादकांना दिलासा. रीलने रेल्वे सुधारेल, लोकसभेत विरोधकांची रेल्वेमंत्र्यांवर घणाघाती टीका. न्यूझीलंडमध्ये भारतविरोधी कारवायांबद्दल चिंता, दोन्ही देशांदरम्यान संरक्षण सहकार्य विस्ताराचा करार. ट्रम्प-पुतीन यांच्यात आज चर्चा, युक्रेन युद्ध थांबण्यासाठी चर्चा अपेक्षित. मुख्यमंत्र्यांच्या औरंगजेब तुलनेवरून गदारोळ, विधानपरिषदेचे कामकाज तहकूब. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळांवर कारवाईची मागणी, हर्षवर्धन सपकाळ वक्तव्यावर ठाम. कापूस खरेदी केंद्राकडूनच शेतकऱ्यांची पिळवणूक, जलप्रदूषण रोखण्यासाठी विशेष कार्यदल, पर्यावरणमंत्री पंकजा मुंडे. आजचे संपादकीय चिन्ह आणि मोल. तामिळनाडू सरकारने रुपयाच्या चिन्हाबाबत जे काही केले तो शुद्ध अगोचरपणा होता आणि तो कोणत्याही दृष्टिकोनातून समर्थनीय ठरत नाही. परंतु केंद्रातील सत्ताधाऱ्यांनीही देशातील एखादे अन्यपक्षीय राज्य अस्थिर करण्यापेक्षा रुपयास स्थिर करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. हिंगोलीतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी 402 कोटींचा निधी मंजूर. बेदाणा निर्मितीसाठी द्राक्षे मिळेनात, उत्पादनात 40 टक्क्यांपर्यंत घट शक्य. घाऊक महागाईत किरकोळ वाढ, फेब्रुवारीत 2.38 टक्क्यांवर. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. व्हिडिओला शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे त्याच्या नोटिफिकेशन आपल्यापर्यंत प्राप्त होतील.